सासा सुनाचा लयच नटापटा चालू आहे मालकीन, काय गोळ आहे म्हणावं? हा.
अहो उद्या 26 जानेवारी हाय.
हा. असं काय?
उद्या लेकराची मान बघा.
नाही नाही नाही, हा हा हा
म्हणून त्यांना टायल्यात, शोभायल्यात, काढायल्यात सामान त्यांचं.
हा हा हा. असं आहे का?
हा.
बरं. अगं मग
अहो नाना, उद्या 26 जानेवारी हाय. आम्हाला त्याच्यावर एक गीत घ्यायचंय, ते नीट गीत बसवायचंय, त्याच्यामुळे आमचा एवढा मेकअप चालू आहे.
असं आहे का?
हा.
बरं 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 बरं. उद्या काय आहे?
26 जानेवारी.
26 जानेवारी.
हा.
बाबा आमच्या बापदादाला शाळातच आम्ही गेलो नव्हता, आम्हाला काय माहिती आहे जाना मावशी.
बरं आता राहू द्या, नाहोत गेला मग काय आता येईल तसं म्हणायचं आणि गप बसायचं. बार बार आता तीच गिरवीत बसायचं नाही.
तुम्ही गेलता का शाळात कवा?
हो गेलते.
कितीला गेलता हो? कितीला होता हो?
येतंय बरं माझ्या पोटापुरतं.
काय कवा माझी सही तर केली नाही बाबा कुठं ह्याच्यावर खात्यावर.
काय केलंय तर मग सायकल नाही तर काय केलंय?
जाताव की आमचाच देताव. बया बघा कशी मारी
लय जिबाळ लांबवायचं नसतंय.
हा, गीत कोणतं घेतलंय सांगा एकदा.
ती या, मी लाड लाड बोलतोय की.
होती गळ्यात होती गुलामी गळ्यात दोरी, राष्ट्रगीत मनाया चोरी. होती गुलामी गळ्यात दोरी, राष्ट्रगीत मनाया चोरी.
केस बंद माहिती, केस बंद दे. माय माय.
बस की गप.
चलू द्या.
मग ना.
मला प्रॅक्टिस करायची आता.
हा.
ही माग ते काय म्हणतात, हे नमुने आहेत का माग उभा?
हे नमुने आहेत का हिरो?
हे नमुने आहेत.
तू काय घेतलं उद्या काल?
अशी बांधू केस इथं.
अगं bye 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 सासा सुना हो, असं फसकलास गीत म्हणा आणि बसवा, जगाला बी पसंत पडावं आणि तुमच्या तुमच्या मनाला सुद्धा पसंती व्हावी.
इकडे बघ आई.
असे जरा सुंदर गीत जरा ठेप्या खाली जरा ह्याच्यामधून कसं आवाजदारी चांगली, स्वच्छता, आवाज चांगला चांगला आवाज काढायचा.
ह्याच्यात काय स्वच्छता आहे?
नाही नाही म्हणजे मला हा असं.
आवाज सुंदर काढा म्हणावं, चांगला काढा म्हणावं.
अहो तुमच्यासारखं आम्हाला कुठं बोलता येतंय?
आगड पगडच कसं बोला येत आहे मग?
अहो आगड पगड मग आता तुम्ही सांगितल्यावर आम्ही बोलू की चांगलं. सुंदर गीत म्हणा, सुंदर गा आणि सुरामध्ये गा.
असं म्हणावा जरा.
हा जगाला बी वाटावं की अगं बाया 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 फाकड्या नाड्या डंगडके ढांगडके ढांगडके
गाजर काय घेतलंय उद्या?
गीत.
ढांगडके करीत आलं पाहिजे. हा हा
भारत का झेंडा सुहाना लगता है, लहराने से दिल दीवाना लगता है.
हा. अगं तूच म्हण की ग एक गाणं, म्हण बरं माझ्यावर एक गाणं, मी म्हणतो तुझ्यावर.
ओ
तुम्हीच म्हणा.
म्हणू का?
थांब थांब, आता ती <clears throat> भीमाचं एक नवीन गाणं आलंय बघ तू.
काय आहे आता अजून?
घालून सूट बूट अगं बाय बाय बाय.
म्हण बरं ते गाणं.
अरे येत नाही.
आग म्हण, तुला जेवढं तेवढं म्हण.
अगं म्हणे
लेकरू रडायला रे बाबा आता.
आणि ते सूर द्यायले मागून. हा,
<laughs>
म्हणे गाणं म्हणते.
आता कसं म्हणावं हे?
तू जसं म्हणते जाते डोळे कसे म्हणते तसं गाणं म्हणायचं.
कसं म्हणायचंय?
हां.
लगा सर, ते समजत नाही तुम्हाला. हा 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 ए ऋतुजा.
आता का बसा बघा आता का नाही सुंदर अशा आवाजामध्ये का नाही गाणं म्हणून दाखवणार आहे बघा आता.
हा.
अरे मला काय अडवणीला येता येईल?
थांबा, थांबा.
शांत रीतीनं ऐका.
आई आता तुम्हाला एक सुंदरस गाणं म्हणून दाखवणार आहे. म्हणाय.
तिथं बस की तू, तुम्ही दोघी इथं. हा हा मला इथं तुला खाना येतोय, इथं बस गं तू. अरे तू इथं बस गं, दोन्ही ध्यान तिथं बसा की तुम्ही दोघी.
बसा.
सर नको ते आत्ताच.
नानाची इगडीच तर मग असती काहीतरी.
हा, बोल, बोल, बोल. हा, बोल, म्हण. मालकीन, असं ठुमक्यामध्ये गाणं फसवायला पाहिजे, सुरामध्ये, गळ्यामध्ये. उगाच कसं बी बोलू नका गाणं. हा, चांगलं म्हणा.
घालून सूट बूट टाय, अग बाय बाय बाय, घालून सूट बूट टाय, फॉरेनला धनी माझा गेला ग बाय, फॉरेनला धनी माझा गेला ग बाय. धनी तर आहे बाई. कसं असं सुई सगळं खाणीन का नाही माघारी?
आवतलं गाणं तर बंद आहे की पुढचं आधी?
म्हण, म्हण, म्हण की.
मधीच काहीतरी नाही तर गाणं ते गेंजी बेला टाके पुन्हा.
बस की.
जोकर कसा असतोय?
बाबा, ती कट करून टाक.
तो तसं थांबत म्हण नको, तू पटापट गाणं म्हणत राहतो आधी.
आता तेवढंच आहे की, किती म्हणू?
हा, ते पुढचं आहे तुला पाठ आहे तुला पुढचं.
कट करून टाका.
हा, ती इतकं नाही बसलेला.
आधी मला तो दाविन साऱ्या, याच मुळी शंकाच नाही. अगं बाय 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 बाय, याच मुळी शंकाच नाही. फॉरेनला
धनी माझा गेला ग बाय, फॉरेनला धनी माझा गेला ग बाय. मला येत नाही ना ग तेवढं, अजून कडवं शिकलं नाही.
बरं चल, दोघे म्हणा, आम्ही दोघे म्हणता.
हा, बरं म्हणा.
तिघी म्हणा संगट, दमाने दमाने.
ही कुणाच्या ही कुणाच्या पायात शिरल.
ठळक, ठळक.
स्टार्ट. इकडे दे माझे. गो. हा.
हा.
घालून सूट
एकदम मला आवाज काढल्याशिवाय नाही. तुमच्या आवाजात आणि माझ्या आवाजात कसं बसतंय मी?
तिघीचा आवाज एक आला पाहिजे.
घालून सूट बूट टाय, बाय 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 बाय, घालून सूट बूट टाय, फॉरेनला धनी माझा गेला ग बाय, फॉरेनला धनी माझा गेला ग बाय.
येईल साऱ्या डिगऱ्या घेऊन, आधी मला तो दाविन साऱ्या, याच मुळी शंकाच नाही. अगं बाय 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 बाय,
याच मुळी शंकाच नाही, फॉरेनला धनी माझा गेला ग बाय, फॉरेनला धनी माझा गेला ग बाय. मला तेवढं कडवं शिकायचं.
चांगलं गळ्यात.
चला आता तुमच्या सासूनाच एकदा का नाही असं म्हणून दाखवा.
ए आवरा आवरा उरका पटापटा बघा.
चला उठा.
गो
चला
हां
ती कुमारी गेला की
जा.
तिला दे की तोवर तुमचं हेच म्हणून दाखवा का तुम्ही दोघे.
हा चला स्टार्ट. 1 4 6.
कुठला ती डान्स कुठे दाखवायचं?
ए बाबा तिथं कट करून
हां आता हां.
डान्स कुठे?
टाकते.
नाही, माझी कीर्ती आज मीरा मस्त आहे आता.
कशी लय दिसुऱ्यावानी केलं ना, कशी एखाद्याची होरगडा देईल का नाही?
हे बघ जानू. मी असं
तुला काय कळते का मी काय केलं? का तुला काय हाणलंय का मारलंय? एक मला अगं लोक मला म्हणतात नाड्या काहीतरी एवढीचा हसायचं करीत म्हणून मी एवढीचा चुटका घेतोय.
ती हारल्या मारल्याला बरं की.
मग आता मी तमाशा एवढे बघितले, पिक्चर एवढे बघितले, काय येडा म्हणून हिंडलं का? अरे वाघिणी आता कसं वाटलं डिस्को?
कसं वाटलं गाणं बघा.
आता लय भारी वाटलं बाय, लय छान वाटलं, एकदम सुंदर सुंदर गायलं गाणं.
उगाच अगं
नाच डान्स पण चांगला झाला हो जानू मावशी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
मालकीन हा
सुनबाई तुमचा पण डान्स भारी झाला बर का.
आभारी आहोत आम्ही तुमचे, आभारी आहोत, आभारी आहोत.
थाटा माटामध्ये.
हां चला आता साध्यामध्ये घ्या चला.
हा चला
मला घालण्याचीच नाही.
जानू गाणं म्हणते तू तू नाचच फक्त.
चला दाद्या, दाद्यामध्ये दाद्या तू
हां
दादा जवळ लाव.
माग, दाद्या तू माग राह.
हां Camera rolling action.
होती गुलामी गळ्याला दोरी, राष्ट्रगीत म्हणाया चोरी. होती गुलामी गळ्याला दोरी, राष्ट्रगीत म्हणाया चोरी. साक्ष पुरावा देईल भारी, साक्ष पुरावा देईल भारी, ती 26 जानेवारी. अशा तुफानी माझ्या अभिमानी, अशा तुफानी माझ्या अभिमानी, किनारी लावली ना. घट्टीच्या पहिल्या पानावरती गाजते माझ्या भीमाचं नाव. घट्टीच्या पहिल्या पानावरती गाजते माझ्या भीमाचं नाव. माझ्या भीमाचं नाव गाजते माझ्या भीमाचं नाव.
वा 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 वा,
वा टाळ्या वाजव चला बघा.
अरे कसं काय माझ्या नाती जोक वाटला मालकी?
माझ्या सुनबाईला का चांगला चांगला चांगला, अतिशय अतिशय सुंदर वाटला बर का.
सुंदर सुंदर वाटला का नाही?
हा वाटला वाटला.
अहो तुम्हाला मी खाऊ केलं की तुम्हाला लयच राग होतो मालकीन. कसं काय होतंय बरं?
तुम्ही आधी चांगलं बोलायचं असलं तर बोलत जा, नाही तर तुम्ही व्हिडिओ मध्ये बोलतच जात जाऊ नका. हा राहिलं राहिलं, तुम्ही बोलतच जाऊ नका, काय संबंध आहे तुमचा?
राहिलं श्यामा माफी प्रमाणपत्र तुम्हाला, प्रमाणपत्र आमचं तुम्हाला बस का समाधान वाटू द्या आमच्यासाठी.
हो
आमच्यासाठी राग माने जाऊ नका थोडा.
होती गुलामी गळ्यात दोरी.
ते सारखं मी तिवाऱ्यावर नसतं या.